एका चांगल्या कार्यक्रमाला का येण्याची संधी कारण सहकारात मी अनेक वर्ष काम करतोय अनेक सहकारी संस्थेमध्ये कारखाने असतील सूत घेण्या असतील जिल्हा मदती बँकेचा तरी मला सांगितल्याप्रमाणे अनेक वर्ष काम करण्याची संधी मला आजही मी मंत्री जरी असलो तर त्या जिल्हा मदती बँकेचा मी चेअरमन आहे मी पद का सोडलं नाही तर मला सोडू देत नाही म्हणून सोडत नाही <laughs> कारण परवा माझ्या मुलाला गोकुळात चेअरमन केलं म्हटलं आता मी सोडतो तुम्ही घ्या कोणतरी तर ते काही द्यायला घ्यावं ते आले येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी माझी इच्छा बोलून दाखवलेली आहे कारण या मंत्रिपदाच्या व्यापामुळे ती लक्ष द्यायला मिळत नाही आपलं जे काम आहे जर आपल्या नीटपणाने सोपणाली करता आलं नाही तर मनामध्ये अस्वस्थता तयार होते किंवा मोठ्या जागेमध्ये जाणं आणि त्या ठिकाणी इमारत बांधणं एक अत्यावश्यक बाब झालेली होती आणि संचालक मंडळाने निर्णय घेतला तीन वर्षापूर्वी स्वाभिमानी या नावाने ते निवडून आले आणि पहिल्यांदाच त्यांनी जवळजवळ पाच कोटी खर्च करून स्वतःच्या नफ्यातून तरतूद करून बँक बांधली त्याचा माझ्यासारख्या सहकारामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला मनापासून आनंद आहे आता त्याचा उल्लेख केला छोटी पगारदार म्हणजे सॅलरी अनर्स ज्या संस्था आहे त्या फार सशक्त असतात था। फार चांगल्या पद्धतीने चालवल्या जातात कारण त्याची पगारातून होणारी वसुली ही शंभर टक्के असते आणि म्हणून मी सहज आपल्या या बँकेच्या आकडेवाडीकडं माझं लक्ष गेलं आपल्या ठेवी जवळजवळ पाचशे अष्ट्याहत्तर कोटीचे आहेत कर्ज चारशे सात कोटीचे आहेत त्रेपन्न कोटीचं शेअर भांडवल आहे सत्तीस कोटी रिझर्व्ह फंड आहे दोनशे एक्केचाळीस कोटीचं गुंतवणूक आहे सहाशे त्र्याण्णव कोटी रुपयेचं खेच भांडवल आहे रिझर्व्ह बँकेच्या निमाप्रमाणे सी आर ए आर अठरा पॉईंट सहा आहे सातत्यानं ऑडिट वर्ग आहे एकूण शाखा एकोणीस आहेत या वर्षी आपल्याला तीन कोटी बहात्तर लाख रुपयेचा नफा झालेला आहे शहात्तर कोटीचं नेटवर्क आहे नेट एन पी ए पॉईंट एकाहत्तर आहे आणि शेड्यूल एकशे सत्तर टक्के आहे हे कशासाठी वाचलं मी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा चेअरमॅन आहे आणि <laughs> मी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये चाळीस वर्ष संचालक आहे आणि अनेक वर्ष चेअरमन पदाची पद घोषवताना भुश हे जे पॅरामीटर्स आहेत ते अतिशय उत्कृष्टप्राणं आपल्या संचालक मंडळाने आणि प्रशासनाने सांभाळलं आणि ही बँक चांगल्या पद्धतीने चालण्याचा प्रयत्न त्यांनी केला त्यामध्ये चेअरमन व्हाईस चेअरमन आणि सगळ्या सगळ्या संचालक मंडळाला मी मनपूर्वक धन्यवाद देतो त्यांचं <प्रेंगा> अभिनंदन बंद बहिणी चेअरमॅन साहेब सांगत होते की आपण आकस्मिक मृत्यू झाला तर पंचवीस लाख रुपये त्याला आपण कर्जामध्ये सवलत देतो आणि तुमची मर्यादा चाळीस लाख रुपयेची आहे आता आमच्या कोल्हापूर जी प्राथमिक सहकारी बँक आहे ती शंभर टक्के मला वाटते सवलत देते पण आता काहीतरी मला दादाला भेटले होते बघा ते तर नेहमात आता बदल करणार आहे आपलं एक पॉईंट एकाहत्तर नेट एन एक पी ए राहिलेलं आहे मला वाटते तर भरून एकदा पूर्ण कराई म्हणजे तुमच्या संस्था या झिरो झिरोच असल्या पाहिजे एन पी ए आणि आपल्या नफ्यातून त्याची तरतूद करा एकदा त्या सगळ्यांचं माप करून टाका आणि त्यांना पुन्हा अशी थकबाकी होऊ नये अशा प्रकारचे प्रयत्न करा थकबाकीचे प्रमाण दोनच आहे एक आकस्मित मृत्यू आणि तालुक्या तालुक्यामध्ये होणाऱ्या अनेक शिक्षकांच्या पतसंस्था त्याची आपण एनओी घेत नाही आता माझ्या तालुक्यामध्ये तीन शिक्षकांच्या पतसंस्था आहेत आणि जिल्हा बँक वेगळी आता तुम्ही सगळ्यांनी ठेवून घेतलं पाहिजे ना हरकत असल्याशिवाय दुसऱ्याला कर्ज द्यायचं नाही मग इकडे उठून उचलणार तीस चाळीस पंचवीस लाख आणि तुमच्याकडे उचलणार चाळीस लाख मग त्याच्या पगारातून त्याची प्रक झाली पाहिजे म्हणून एन सी ही स्ट्रिक्ट केली पाहिजे तर आपला हा एन पी ए चकबाकी वाढणार नाही आता आपल्या या संस्थेची प्रगती पाहिल्यानंतर आणि आपल्या सभासदांची जी या निमित्ताने असलेलं प्रेम बारा संघटनांनी तुम्हाला निवडून दिले त्या सगळ्यांचा सत्कार करायचा होता तर त्या बारा संघटनांचा सत्कार झाला असं मी पहिल्यांदा जाहीर होतो आणि एक चांगलं संचालक मंडळ निवडून दिल्याबद्दल तुमचं मनापूर्व मी अभिनंदन करतो सहकार म्हणजे आपल्याला माहिती असेल की अनेक मोठ्या मोठ्या धोरणांनी हा सरकार स्थापन करत असताना आपण विश्वस्त आहोत त्या संस्थेचे पुर्ण। मालक नाही आपल्यावर सभासदांनी टाकलेली जबाबदारी आहे त्या पद्धतीनं जर आपण या संस्था चालवल्या आणि पारदर्शीपणानं जर चालवल्या तर मला वाटते कुठलीही सहकारी संस्था ही चांगली चालल्याशिवाय राहणार नाही आणि सहकाराचा उद्देश तोच आहे की होणाऱ्या नफ्यामधून होणाऱ्या उल्हा जास्तीत जास्त आपल्या सभासदांवर मदत कशी होईल सभासद जास्तीत जास्त हिताचं रक्षण कसं होईल ही पाहण्याची जबाबदारी सहकारी संस्थांची आहे आणि मला वाटतंय सर्व चेअरमन आणि सर्व संचालक मंडळ निश्चितपणानं या भावी काळामध्ये याहीपेक्षा चांगलं काम करतील अनेक तुम्हाला सुविधा देतील आणि सांगली जिल्हा बँक ही या राज्यातली एक अग्रक्रम बँक होईल अशा प्रकारचा आशावाद मी या निमित्ताने व्यक्त करतो म्हणून मला जे संभाजी ग्राम विकास खात्याचा मंत्री आणि त्या काळामध्ये केलेलं काम याचा उल्लेख केला म्हणून तुमच्या संबंधित दोन्ही खाती भूषणाची संधी मला मिळालेली आहे मी राज्याचा शिक्षण मंत्री होतो मी राज्याचा ग्राम विकास खात्याचा मंत्री झाला शिक्षण मंत्री असताना त्या ते आठवत असेल नवीन नवीन इंग्रजी माध्यमांचं शाळांचं पेय फार फुटलेलं होतं गावागावात इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू झाल्या आणि पालकांना सुद्धा वाटायला लागले की आपलं मुलं मुलं ही तिथं शिकली पाहिजेत आपल्या मुलाला फाटफाट इंग्लिश बोलता आलं पाहिजे तो आय एस आणि आय पी एस व्हायला पाहिजे अशा प्रकारच्या अनेक भावना पालकांच्या होत्या मग त्याचे ड्रेस घेऊन देणं त्याचा युनिफॉर्म देणं आमची मुलं खाली शेणानं चालवलेल्या जमिनीवर बसतात ते बेंचवर बसतात त्याला आणायला बस असणार सोडायला बस असणार आणि मग या काळामध्ये आपल्या पटसंख्येमध्ये फार मोठ्या प्रमाणात घट झाली आणि अतिरिक्त समायोजनाचा प्रश्न त्याचा उल्लेख माहिती त्याने केला असा तयार त्यावेळी झाला होता मी शिक्षण मंत्री म्हणून धोरण आणलं की आपले शिक्षक हे बारावी डी एड झालेली इंग्रजीचं सुमार ज्ञान म्हणजे सगळ्यांचं कारण आपली शिक्षणाची पात्रताच त्यावेळात तेवढी होती आणि म्हणून आपण वीस टक्के इंग्रजी माध्यमामध्ये ज्यांनी शिक्षण घेतलेलं आहे त्याला आपण आरक्षण दिलं शिक्षक भरतीमध्ये आणि शिमी इंग्रजी आपण स्कूल सुरू केला आणि मला शिक्षकांचे खरे धन्यवाद दिले पाहिजेत ही गोष्ट आम्ही शिक्षकांना पटवून दिली जर आपण आपल्या शाळेत येणाऱ्या मुलांचं शिक्षणाचं काम जर चांगलं करणार नसू आपण शिक्षकांच्या मुलांच्याकडे लक्ष देऊन त्याच आपण दर्जा वाढवणार नसू तर या शाळेचं फार मोठ्या प्रमाणात पटसंख्येला गळती लागेल आणि फार मोठा भयानक प्रश्न तयार होईल या निमित्ताने ज्यावेळी गोष्ट शिक्षकांच्या लक्षात आली आणि आता अलीकडे मी आकडेवारी बघितली आता फार कमी प्रमाणात ही गळती झालेली आहे शिक्षकांनी आता मनामध्ये ठरवलेलं आहे की बा आता आपल्याला दुसरा पर्याय नाही एक वेळ आपल्यामध्ये काय होतं की पहिली ते दहावीपर्यंत परीक्षा जाईल पण त्याला कुठल्या पद्धतीनं थर्मामीटर नाही एकदा पहिलीला घातला की थेट दहावीची परीक्षा आणि म्हणून पहिला मी निर्णय घेतला की आपली माध्यमिक आणि पूर्व माध्यमिक ही स्कॉलरशिपला शंभर टक्के मुलं बसवा आणि त्यामुळं त्या मुलाचा त्या मुला निदान तुम्हाला अंदाज देईल किंवा तो किती हे आहे मी शिक्षकांना विनंती करेन की एकदा स्कॉलरशिपचा निकाल लागला आणि त्या मुलांचं आमच्याकडे राधाने अगदी तालुका पहिला असतो दुसरा भदुर्गड आणि तिसरा काजाल आमच्या तीन तालुक्यामध्ये ओढा जाणार असतो मी पंचायत सभापती होतो मी सांगितलं की पहिला तालुका जर तर या शिष्यवृत्ती परीक्षेत आला तर मी सगळ्या शिक्षकांचा फॅटरी बांधून सत्कार करेन माझा तालुका पहिला आला आणि आल्यानंतर आम्ही सत्कार ठेवला पवारसाहेबांच्या असते आणि सत्कार सुरू झाला आणि कागद तालुका असल्यामुळे मी आमदार असल्यामुळे मला जास्त आनंद झालेला होता साहेब एक पाच सात जी आलेले पहिली त्यांच्या मुलांना इकडे बोलवं मी बोलवतो ती वडील काय करतात आई काय करते त्यांच्या तिघाचा म्हणजे शिक्षक आहे <laughs> मग साहेबांनी भाषा सांगितलं जर शिक्षकांची मुलं जर पहिली येणार असतील आणि शिक्षक जर आपल्या मुलाचं ज्ञान जर काम चाललं करणार असतील तर बाकीची मुलं कुणाची तर मी तुम्हाला विनंती करेन की आपण ज्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम करतो तुम्हाला दे लक्षात येतं की सुमार दर्जाचा मुलगा कोण त्याचा बुद्ध्यांक कुणाचा कमी आहे हा मुलगा कितीपर्यंत त्याची पातळी गाठेल त्याची काठिण्य पातळी किती आहे बौद्धिक तशा मुलांना घेऊन तुम्ही जास्त कष्ट केले पाहिजे त्यांच्यावर तास दोन तास आणि त्याला शिकवलं पाहिजे आणि त्याला त्या समपातळीवर आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे आता आय टी आय कायद्याप्रमाणे सकाळी सहा येणाऱ्या मुलाला आई वडिलांनी एकदा प्रांगणात सोडलं की शालेय पोषण आल्यासारख्या सगळी आता व्यवस्था मुलांची केलेली आहे त्याची सगळी जबाबदारी तुमच्यावर आहे माझी शिक्षिकांना विनंती आहे की आपण अतिशय प्रामाणिकपणानं परमेश्वर ज्ञानदानाचं जा काम तुम्हाला दिलंय आहे ते प्रामाणिकपणानं पार पाडा मला वाटतं शिक्षकासारखं एक पवित्र काम कुठलं नाही आम्ही आमचे शिक्षक आले की संपूर्ण रस्ते बदलायचो गावात आता त्यांना कागदी बांध मारण्याची मुलांची मदत गेलेली आहे हे मोबाईल टी व्ही मी त्यांच्या पालकाने सांगतो की आपण मुला मुलीकडे लक्ष ठेवलं हो पाहिजे तो शाळेत जातो कधी येतो कधी तो, तो, तो मोबाईलवर मुली काय करतात मुलं काय करतात इकडे बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे आणि शिक्षकांनाही आपला धाक ठेवण्याची आवश्यकता आहे जोपर्यंत तुम्ही धाक ठेवणार तो नाही तोपर्यंत आजच्या या पिढी ही अनेक वाब मार्गाला जी लागलेली दिसते ती कमी होणार नाही म्हणजे समाज सुधारण्याचं काम तुमच्याकडे आहे त्याला शिक्षित करण्याचं काम तुमच्याकडे आहे आणि ही जी पिढी घडवण्याचं काम एखादा रस्ता खड्डे पडले तर आपल्याला दोन तीन वर्ष करता येईल परंतु एका मुलाचं जर आयुष्य जर हे झालं तर त्याचं जीवन बदलता येणार नाही म्हणून आपण जे पवित्र ज्ञानदानाचं काम करताय त्याला मी मनापासून ज्या शुभेच्छा देतोय आणि मग काही दिवसाने हे अतिरिक्त शिक्षकांचं जे समायोजनाचं काम होतं ते कमी झालं कारण पाच वर्षे खातं माझ्याकडं होतं आणि नंतर अनेक चांगल्या बातम्या यायला लागल्या की आता पटसंख्येची गळती पूर्णपणाने बंद झालेली आहे सांगली जिल्ह्याची काय मला माहिती नाही कोल्हापूर जिल्ह्यात जी माहिती घेतली की आता ही गर्दी बंद झालेली आहे आता मी ग्रामविकास खात्यातला मंत्री राहिलो गेल्या त्याच्यामध्ये पहिला प्रश्न आला बदल्या संभाजीराव थोरात त्यांचे सगळे संघटनाचे नेते आता सगळ्यात मोठी अडसंधी आपली सांगली कोल्हापूरवाल्यांची आहे आपली सगळे शिक्षक आहेत कोकणात कारण कोकणातच भरती होतात आता त्याची बदली होत नाही ऑनलाईन बदलीची पद्धत त्यावेळी गुप्ता साहेब आमचे आडीटी शेक्रेटरी होते त्यांनी काढली आणि मग मी आल्यानंतर एक पाच राज्यातील चांगले शिव घेतले आणि त्यांची काही समिती नेमली आणि आपण या आप बदलीची प्रक्रिया आपण सुरू केली बदली हा एक शिक्षकांचा फार मोठा कशाचा विषय हा त्या दिवाळ्याला तर या प्रश्नामध्ये सुद्धा आणि ते खरं आहे त्याच्या म्हणाले किंवा आमचा शिक्षक आनंदी असल्याशिवाय शिकवत कसा बायको एका बाजूला नवरा एका बाजूला शिक्षण कसं होणार आनंदी शिक्षण जर करायचं असेल तर शिक्षक आमचा आनंदी झाला पाहिजे म्हणून आपण बदल्याचा कायदा केला अनेकांच्या बदल्या सुख झाल्या काहींच्या झाल्या नाहीत पुढं हा प्रश्न कधी संपणार नाही ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की आपल्याला हे शिक्षण देण्याचं दा काम हे परमेश्वरनी दिलेलं आहे आणि सातवा आयोगसारखा पगार तुम्हाला मिळतोय आपण ते प्रामाणिकपणाने करावं अशी विनंती अपेक्षा मी या निमित्ताने करतो आता मी जवळजवळ तीस वर्ष आमदार आहे आणि नऊ वेळा मंत्रिपदाची शपथ घेऊन एकवीस वर्ष मंत्री आहे एवढा प्रति अनुभव मला या सगळ्या विभागांचा आहे आता सहकारी संस्थांच्या जनरल बॉड्या शिक्षकांची जास्त विशेष तुमच्याकडे थाळीपेक की मला माहिती नाही थाळीपेक नाही म्हणजे मला वाटतं मध्येच गाठलं पाहिजे जनरल बॉडीला शिक्षकाने शांततेने जनरल बॉडी केली पाहिजे विकॉज तुमच्या टीका नाही जर हे आम्ही वर्तमानपत्रामध्ये वाचाल तर मुलांनी घ्यायचं काय आणि म्हणून शांततेने प्रश्न विचारले पाहिजेत विच ठीक आहे लोकशाहीमध्ये मतमतांतर असतात तुमची पार्टी आहे दुसरी पार्टी असणार तुम्ही काही निर्णय घेतले त्याला आवडणार नाहीत ना परंतु याचं सगळं शेवटी जनरल बॉडी ही काही संचालक मंडळ बदलणारी जनरल बॉडी असत नाही जास्तीत जास्त सकाळपासून बारा तास चालेल शेवटी बारा तासाला कंटाळ येईलच ना त्याला म्हणून आपण उत्तरं देणं हे करण्याचं काम केलं पाहिजे लढाई करून भांडणं करून जेवणाच्या फेक करून हे प्रश्न मिटणार नाही आणि म्हणून मला वाटतं शिक्षकांच्या कोणी आमच्या अपेक्षा अजिबात नाही मी तुम्हाला बोललेलो नाही आमच्या जिल्ह्यामध्ये काही चाललेलं आहे त्यावर माझा कटाक्ष होता तर आपण चांगलं काम करताय बँक याही पेक्षा चांगल्यापणे काम करेल असा विश्वास व्यक्त करतो एका चांगल्या कार्यक्रमाला का येण्याची संधी कारण सहकारात मी अनेक वर्ष काम करतोय अनेक सहकारी संस्थेमध्ये कारखाने असतील सूत गिरण्या असतील जिल्हामध्ये ती बँकेचा तरी मला हे सांगितल्याप्रमाणे अनेक वर्ष काम करण्यास मला आजही मी मंत्री जरी असलो तर त्या जिल्हा मध्य बँकेचा मी चेअरमन आहे मी पद का सोडलं नाही तर मला सोडू देत <laughs> नाही म्हणून सोडत नाही कारण परवा माझ्या मुलाला गोकुळात चेअरमन केलं म्हटलं आता मी सोडतो तुम्ही घ्या कोणतरी तर ते काय द्यायला घ्यावं ते कधी येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी माझी इच्छा बोलून दाखवलेली आहे कारण या मंत्रिपदाच्या व्यापामुळे तिकडे लक्ष द्यायला मिळत नाही आपले जे काम आहे तर आपल्या नीटपणाने शोधपणाने करता आलं नाही तर मनामध्ये अस्वस्थता तयार होते आणि आपण या पद्धतीने काम करणारी व्यक्ती आहोत आणि म्हणून गाडा अभ्यास छोटे मोठे प्रश्न मला अनेक वर्षाच्या अनुभवांना मिळालेले आहेत आणि म्हणून तो तुम्हाला शेअर करण्याचा मी प्रयत्न केला बाळ फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार